जय भीम, नमो बुद्धाय. मी BAnand. स्वागत आहे सर्वांचं बहुजन डायरी दिनविशेषमध्ये. आज 27 मार्च. 27 मार्च 1898 sir Sayyad Ahmed Khan यांचे निधन. sir Sayyad Ahmed Khan हे भारतीय शिक्षणतज्ज्ञ, समाजसुधारक आणि तत्ववेत्ते होते. त्यांनी मुस्लिम समाजात आधुनिक शिक्षणाचा प्रसार केला आणि अलीगड मुस्लिम विद्यापीठाची पायाभरणी केली. त्यांचे कार्य समाजातील वंचित घटकांच्या शिक्षणासाठी महत्त्वपूर्ण ठरले. त्यांचे निधन 27 मार्च 1898 रोजी झाले. 27 मार्च 1930 naygaon Mumbai येथे स्वतंत्र मजूर पक्षाची सभा डॉक्टर babasaheb Ambedkar यांच्या अध्यक्षतेखाली झाली. Thank you for listening.